रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेबांच्या चरणी सुद्धा या ठिकाणी नतमस्तक होतो. आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि कोटी महिलांचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं मनोगत खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला ऐकायचं आहे आणि म्हणून त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये जास्त अंतर आम्ही त्या ठिकाणी ठेवू इच्छित नाही. आजच्या या प्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेब, आमचे ज्येष्ठ आमदार सन्माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, आदरणीय विलासबापू भुमरे पाटील, आमदार संजनाताई जाधव, माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, माजी आमदार किसनचंदजी तनवानी, माजी आमदार ज्यांनी आज पक्ष प्रवेश केला ते कैलास पाटील साहेब, या ठिकाणी शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, महिला आघाडी आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, या ठिकाणी खऱ्या अर्थाने आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी शिंदे साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनासाठी या ठिकाणी होतोय, त्याचं प्रमुख कारण येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, मग त्यामध्ये जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगरपालिका असू द्या, त्यासाठी त्यासाठी खऱ्या अर्थाने साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता साहेबांना फक्त एवढंच सांगेल का साहेब, ज्यांच्यामुळं माझ्यासारखा एक शेतकऱ्याचं पोरग दोन हजार एकोणावीस ला साठ हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून आलं, दोन हजार चोवीस ला बेचाळीस हजार मतांनी निवडून आलं, त्या शिवसैनिकाची खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे. आणि आता संजनाताईने सांगितलं त्याच पद्धतीने नेहमी करता आपण त्या ठिकाणी बोलताय का नेता जर मोठा जर होत असेल तर तो कार्यकर्त्याच्या जीवावरती त्या ठिकाणी मोठा होतो. आणि म्हणून मी साहेब आपल्याला शब्द देतो का या ठिकाणी आमचे मार्गदर्शक माजी आमदार भाऊसाहेब तात्या आणि आम्ही सर्व एकत्रपणाने त्या ठिकाणी काम करतो. जेवढ्या जागा विधानसभामध्ये वैजापूर गंगापूर तालुक्यामध्ये त्या सर्व तर सर्व जागा निवडून आणू तरच तुमच्या समोर त्या ठिकाणी येऊ, एवढा या ठिकाणी आपल्याला प्रामाणिकपणाने शब्द देतो. कारण शेवटी साहेब या कार्यकर्त्याने जीवाचं रान केलं, कधी जेवण पाहिलं नाही, कधी पाऊस पाहिला नाही, कधी वारा पाहिला नाही. जेवढे जेवढे पदाधिकारी आपल्याला त्या ठिकाणी भक्कमपणाने साथ देता त्याच पद्धतीने या सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही तन मन धनाने त्या ठिकाणी उतरू आणि तुम्हाला संपूर्ण जागा त्या ठिकाणी नगरपालिका असू द्या का जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या ते निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी करू. आता संजनाताईंनी सांगितलं, मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही, परंतु खऱ्या अर्थाने सव्वा दोन वर्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, अक्षरशः लोक आम्हाला काय काय बोलायचे माहित नाही, परंतु जेव्हा संजय दादा शिरसाट साहेबांनी मी साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांनी सांगितलं, रमेश तू काय करणार आहे? मी एवढं सांगितलं, साहेब तुम्ही जर म्हटले विहिरीत उडी टाक तर मी विहिरीत उडी त्या ठिकाणी टाकील. आणि पहिल्या लॉटमध्ये पहिल्या वेळेस निवडून येणारा आमदार त्या सोळाच्या यादीमध्ये त्या ठिकाणी गेला, परंतु शिंदे साहेबाला सांगितलं आम्ही तुमची साथ त्या ठिकाणी करतोय. आणि शिंदे साहेबांनी सव्वा दोन वर्ष एवढं भरभरून दिलं. साहेब महाराष्ट्रामध्ये वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत जेवढे आमदार त्या ठिकाणी होऊन गेले त्या संपूर्ण आमदाराच्या निधीची जर बेरीज जर केली आणि सव्वा दोन वर्षाच्या आमदाराची जर बेरीज जर केली तर कितीतरी पटीने आम्ही त्या ठिकाणी पुढे आहे. तीन हजार कोटी रुपये आणले साहेब, तीन हजार कोटी रुपये आपल्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करतोय. आणि साहेब हे पैसे आणल्यानंतर मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी बोलाव का हा विचार करत होतो, परंतु साहेब तुम्ही शिकवण दिले. बाळासाहेबांचे विचार घेऊन त्या ठिकाणी पुढे जा, आपल्या सोबत जे सवंगडी त्यांना त्या ठिकाणी सोबत घ्या. साहेब या ठिकाणी रेशो ठरवून घेतला का जर तुम्ही जर एक कोटी रुपयाचं काम जर दिलं तर त्यापैकी ऐंशी लाख रुपयाचं काम कोणाचाही चहा न घेता या समोर बसलेल्या कार्यकर्त्यांना वाटण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणाने केलं.
आणि म्हणून साहेब तुमची शिकवण आहे त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून आज मला इतकं प्रेम वाटलं, मी संजय दादांना त्या ठिकाणी गाडीत बोललो का अक्षरशः साहेबांचं स्वागत करण्यासाठी अक्षरशः जागा कमी पडली, इतकं साहेबांचं त्या ठिकाणी स्वागत झालं. हे साहेबांचं प्रेम, हे लाडक्या भावाचं प्रेम खऱ्या अर्थाने साहेबांना आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ न घेता साहेबांना विनंती करतो, आमचे सर्व तालुका प्रमुख, शहर प्रमुख, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर आहेत. साहेब, एक वेळेस आपण वैजापूरची तारीख थोडी मिस आपल्याकडून झाली, परंतु येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये वैजापूरला एक कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यावा आणि ज्या नेतृत्वाने रामकृष्ण गोदावरी सारखा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावला तो रामकृष्ण गोदावरीचे सात बारे तुमच्या हाताने वाटप करावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा वैजापूर शहरामध्ये त्या ठिकाणी उभा राहिला त्याचा अनावरण आपल्या शुभ हाताने त्या ठिकाणी करावं. एवढी तारीख आम्हाला जर दिली ते सगळे लोक जवळजवळ शंभर गाड्या घेऊन या ठिकाणी आलेले आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चांगलं यश आपण या ठिकाणी शिवसेनेच्या पदरात त्या ठिकाणी टाकू, एवढंच या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.